नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
फसवणुकीच्या प्रकरणात 60 लाखांची मर्सिडीज बेन्झ जप्त. AS traders and developers LLP कंपनीच्या गुंतवणूक फसवणुकीच्या प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. यातील आरोपी अमित अरुण शिंदे यांना त्यांच्या पत्नीच्या नावे असलेली 60 लाख रुपये किमतीची मर्सिडीज बेन्झ कार पोलिसांनी पुण्यातून जप्त केली आहे. एएस ट्रेडर्स व त्याच्या उपकंपन्यांच्या संचालकांनी गुंतवणूकदारांना वेगवेगळी प्रलोभनं दाखवून मोठ्या प्रमाणात पैसे स्वीकारले. मात्र दिलेली आश्वासनं न पाळता कंपनीचं कार्यालय बंद करून फसवणूक केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी अमित अरुण शिंदे, वय 47, राहणार कोल्हापूर, याला 17 ऑगस्ट 2023 रोजी अटक करण्यात आली. तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की त्याने पत्नी सौ आर्या अमित शिंदे हिच्या नावे असलेली मर्सिडीज बेन्झ MH 09 FX 0909 Kothrud, Pune येथील ॲटोनेशन शोरूममध्ये ठेवली आहे. गुप्त माहितीच्या आधारे शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या तपास पथकानं ही कार कोथरूड येथून ताब्यात घेतली. पोलीस अंमलदार विजय काळे, राजू येडगे व राजेंद्र वरंडेकर यांनी सदर कार जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांच्या पर्यवेक्षणाखाली करण्यात आली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर आणि त्यांची टीम करते आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.